तर मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून 195 उमेदवारांच्या नावांची यादी ही जाहीर करण्यात आलेली. मात्र यादीत पाहिलं तर भाजपच्या महाराष्ट्रातील एकही उमेदवाराचं नाव हे जाहीर करण्यात आलेलं नव्हतं. तर महाराष्ट्रात सध्या पाहिलं तर भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्तेत आहे. तर मग या महायुतीतल्या पक्षांमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला पाहिला तर अद्याप निश्चित झालेला नाहीये. मात्र अशातच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर होते आणि या दरम्यान त्यांनी या जागावाटपाचा फॉर्म्युला हा जवळपास निश्चितच केलाय अशी माहिती समोर येते. तर मग अशात हा जागावाटपाचा फॉर्म्युला हा कसा आहे, यात कोणाला किती जागा मिळाल्या आणि कोणाचं नुकसान झाले याबद्दल इनसाइड स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीतील लोकसभेच्या जागावाटपावरून जो काही रस्सीखेच हा सुरू होता ती थांबण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शाह सध्या राज्याच्या दौऱ्यावर आहेत. तर कालपासून सुरू झालेला त्यांचा दौरा हा आज संपेल. त्यांनी सह्याद्री अतिथीगृहावर काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी पाहिले तर जागावाटपाबद्दल बरीच चर्चा रंगली. या बैठकीला उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस सुद्धा हजर होते. तर आज तकच्या रिपोर्टनुसार महायुतीत जागावाटपाचा फॉर्म्युला हा जवळपास निश्चित झालाय. राज्यातील 48 जागांपैकी 32 जागा भाजप लढवू शकतो, तर शिंदेंच्या शिवसेनेला 10 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 2 ते 3 जागा सोडल्या जाऊ शकतात. तर अजित पवार गटाला बारामती, रायगड, शिरूर, मावळ येथील 2 ते 3 जागा दिल्या जाण्याची दाट शक्यता आहे. यानंतर उरणाऱ्या 4 जागांवर शिवसेना, राष्ट्रवादीचे उमेदवार हे दिले जाऊ शकतात, पण त्यांना कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यास हे सांगितलं जाईल. तर गृहमंत्री अमित शहांनी सह्याद्री अतिथीगृहावर देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा केली. तर त्यात जागावाटपाचा फॉर्म्युला हा निश्चित झाल्याची माहिती समोर येते. तर यात सर्वात आधी अमित शहांनी फडणवीस आणि अजित पवारांसोबत चर्चा केली. ही बैठक अर्धा तास चालली. त्यानंतर दोन्ही नेते अतिथीगृहावरून निघाले. तर फडणवीस आणि अजित पवार निघून गेल्यानंतर अमित शहांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्याशी 45 मिनिटं चर्चा केली. तर सोर्सेसकडून जी काही माहिती मिळते त्यानुसार या 2 बैठकांमध्ये बहुतांश जागांचा प्रश्न सुटलेला आहे. ज्यात शिंदे आणि अजित पवार गट ज्या जागा जिंकू शकतात त्याच त्यांना देण्यात येतील, तर काही जागांची अदलाबदल होईल. गरज पडल्यास शिंदे अजित पवारांच्या उमेदवारांना कमळ चिन्हावर निवडणूक लढवाव्या लागतील अशी चर्चासुद्धा या बैठकांमध्ये करण्यात आली.
तर अमित शहांनी बैठक संपवल्यानंतर शिंदे तिथून बाहेर पडले, पण त्यानंतर शिंदे आणि अजित पवार पुन्हा एकदा सह्याद्रीवर पोहोचले. त्यांनी पुन्हा शहांची भेट घेतली. तर मग रात्री उशिरा झालेल्या बैठकीत अमित शहांनी शिंदे आणि अजित पवारांना स्पष्ट शब्दात काही गोष्टी सांगितल्या, ज्यात जागा मागताना आक्रमक होऊ नका, तर्कसंगत मुद्दे मांडा अशा सूचना शहांनी केल्या. 8 तासांमध्ये शिंदे पवार दोनदा शहांना भेटले आणि त्यामुळेच हा जागावाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाल्याचं काही सोर्सेसकडून समोर येते. पण आता मग यात नेमकं नुकसान कोणाचं आणि फायदा कोणाचा याबद्दल बोललोत तर अजित पवारांना 2 ते 3 जागा सोडण्याची तयारी भाजपने ही दर्शवलेली, त्यामुळे त्यांच्याकडे सध्या लोकसभेचा केवळ एक खासदार आहे, त्यामुळे जागा वाटपात त्यांना काहीच नुकसान नाहीये. तर दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदेंना 10 जागा देण्याची भाजपची तयारी. आता शिंदेंसोबत पाहिले तर 13 खासदार आहेत, त्यामुळे भाजपचा हा प्रस्ताव शिंदेंची कोंडी करणार आहे, यातूनच त्यांचं नुकसान होईल. तर तिसरीकडे भाजपने पाहिले तर 32 जागांवर दावा केलेला आहे, ज्यामुळेच भाजपने गेल्या निवडणुकीत 25 जागा लढवलेल्या आहेत, आता ते 32 जागा लढवण्याच्या तयारीत आहेत. शिवाय मित्र पक्षांच्या उमेदवारांना कमळावर लढण्यास सांगून ते स्वतःच्या खासदारांचा आकडा वाढवू शकतात आणि त्यामुळेच या सर्वांमध्ये भाजपचा सर्वात मोठा फायदा हा होताना आपल्याला दिसेल. तर दुसरीकडे अजित पवार गट यांना थोडा फायदा होईल, तर इथे शिंदे गटाचं थोडंफार नुकसान होताना पाहायला मिळू शकतं. त्यामुळेच आता मग शिवसेनेच्या वाट्याला किती जागा येणार हे चित्र अजूनही स्पष्ट नाही. शिवसेनेच्या काही खासदारांमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झाल्याचं बोललं जाते. तिकीट मिळेल की नाही असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. काही खासदार पुन्हा उद्धव ठाकरे गटात जाण्याचाही विचार करत आहेत, तर मित्र पक्षाला जागा दिल्या तर आपलं काय होणार असा प्रश्न भाजप उमेदवारांना सुद्धा पडलाय. तर दुसरीकडे शिंदेसोबत आलेले नेते यांनी पुन्हा उद्धव ठाकरे गटाची वाट धरली तर तो त्यांच्यासाठी एक मोठा राजकीय फटका ठरेल, ज्यामुळे सत्तेत तिघे एकत्र असले तरी सध्याच्या परिस्थितीत जागा वाटपाचा तिढा हा सोडवणं हे महायुतीमधील एक मुख्य आव्हानच आहे असंच काही दिसून येते. तर आता राज्यातील मग असे 4 लोकसभा मतदारसंघ आहेत जिथे महायुतीत जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे, मग ते कोणते याबद्दल पाहिलं तर यात पहिलं म्हणजे chhatrapati sambhajinagar. तर खरं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी 5 मार्च रोजी जळगाव, अकोला या जिल्ह्यांसहित छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा घेतली. छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या जागावरून शिंदे गट आणि भाजप यांच्यात रस्सीखेचच हा सुरू आहे. सध्या इथे पाहिले तर MIMचे इम्तियाज जलील हे खासदार आहेत. तर अमित शहांच्या दौऱ्यावेळी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि शिंदे गटाचे नेते संदीपान भुमरे यांनी त्यांची भेट घेतली आणि दोघांनी चर्चा केली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना भुमरे म्हणाले की ही जागा आतापर्यंत आम्हीच म्हणजे शिवसेना लढवत आलेलो आहोत आणि यावेळी ही जागा आम्हीच लढणार आहोत, ही जागा आमची आहे आणि आमचाच उमेदवार इथं राहील आणि युतीचा उमेदवार निवडून येईल असं म्हटलं. पण दुसरीकडे भाजपने सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर दावा सांगितलेला आहे. भाजपच्या वतीने केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड इथून लढण्यास इच्छुक आहेत. नंबर 2 बुलढाणा.
प्रतापराव जाधव हे बुलढाण्याचे विद्यमान खासदार असून ते शिंदेंसोबत आहे. त्यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी शिंदे गट आग्रही. पण यंदाची निवडणूक प्रतापरावांना जड जाईल असं भाजपच्या अंतर्गत सर्वेतून समोर येते. त्यामुळेच भाजप बुलढाण्यात आपला उमेदवार उभा करण्यासाठी चाचपणी करत आहे. तर केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी 5 वेळा बुलढाण्याचा दौरा हा केलेला आहे. तर या दौऱ्यात भाजपच्या चिखली मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले त्यांच्यासोबत दिसलेले आहेत. तर श्वेता महाले यांच्याशिवाय भाजपकडून लोकसभा मतदारसंघ प्रमुख विजयराज शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे. नंबर 3, रत्नागिरी सिंधुदुर्ग. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी भाजपकडून नारायण राणे यांना उमेदवारी मिळणार की एकनाथ शिंदे गट ही जागा लढवणार यावरून रंगत ही आणखी वाढलेली आहे. नारायण राणेंना भाजपने पुन्हा राज्यसभेत न पाठवण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्याचा अर्थ त्यांना पक्ष लोकसभेच्या रिंगणात उतरवेल असंच काढला जातोय. तर ही जागा शिवसेना भाजप युतीवेळी शिवसेनेच्या वाटेला येत असे, त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना या जागेवर दावा करू शकते आणि तसं अनेकदा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी बोलून सुद्धा दाखवले. तर उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे या जागेवरून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं सुद्धा होतं. नंबर 4, शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार कोण असेल याबाबत रोज नवीन चर्चा ह्या होत आहेत. महायुतीतील प्रत्येक पक्ष या मतदारसंघावर आपला दावा सांगतोय. 27 फेब्रुवारीला रात्री वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, दिलीप वळसे पाटील, शिवाजी आढळराव पाटील, प्रदीप कंद इत्यादींच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत शिरूरची जागा अजित पवार गटाला मिळाल्याचा दावा केला जातोय. मात्र शिरूरची जागा पाहिली तर शिवसेनेला मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आढळरावांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. त्यामुळेच हेच ते 4 मतदारसंघ आहेत ज्यांच्यावरूनच महायुतीत सध्या रस्सीखेच ही सुरू आहे. तर मग अशात यावर आता भाजप हा तिढा कसा सोडवेल? हे पाहण्यासारखे. यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने 195 उमेदवारांची यादी ही जाहीर केली. तर यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाही समावेश आहे. मग ते त्यांची निवडणूक कोठून लढवणार याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.